दर्शक हो नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. मंडळी, आजचा जो आपला विषय आहे तो जिल्हाभरातील दूध उत्पादकांसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा असा विषय आहे. शासनाने जाहीर केलेलं जे 5 रुपयांचं अनुदान आहे, जे कुणाला मिळालं आहे तर कुणाला मिळालेलं नाही, हे अनुदान न मिळण्यामागचं कारण काय हे जाणून घ्यायचं असेल तर आजचा हा रिपोर्ट आपण बघितलाच पाहिजे.
आमदार प्रकाशराव आबिटकर साहेब यांना विधानसभेतील कामगिरीबद्दल उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक अशोक पाटील आबा, शाहीर आनंदराव चौगुले, निवास डकरे अप्पा, गणपती चौगुले आबा, प्रकाश दुंधरे, चंद्रकांत ताडे, नंदकुमार पाटील, डॉक्टर जयसिंग पाटील, मानसिंग पाटील, दिलीप पाटील नाना, बाबासो गोंगाणे, गोपाळ वन्नाळकर आणि आबिटकर प्रेमी ग्रुप, राशिवडे.
परिस्थिती पाहिली तर दुधाचे कमी असणारे दर आणि दूध व्यवसायासाठी आवश्यक असणाऱ्या पशुखाद्याबरोबरच विविध साधनसामुग्रींचे वाढलेले दर पाहिले तर या खर्चाचा ताळमेळ घालताना उत्पादकाला सध्या जिकिरीचं बनलेलं आहे. दुधाचा दर हा उत्पादन, मागणी, पुरवठा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत दूध पावडर आणि बटरला मिळणारा जो दर आहे यावरच इथला दुधाचा दर अवलंबून असतो, हे सत्य आहे. आणि सध्याच्या परिस्थितीत वर उल्लेख केलेल्या कारणांमुळे उत्पादकांना दर देण्यास राज्यातील सहकारी आणि खाजगी अशा दोन्ही प्रकारच्या दूध संघांना सुद्धा मर्यादा येत आहेत, हे स्पष्ट आहे. पण या परिस्थितीची जाणीव राज्य सरकारला असल्याचं दिसून आले आणि म्हणूनच दूध व्यवसायाचं आर्थिक गणित घालताना कोलमडलेल्या उत्पादकाला थोडा दिलासा म्हणून राज्य सरकारकडून गाय दुधाला प्रति लिटर 5 रुपयांचं अनुदान दुग्ध विकास मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जाहीर केले. या वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच 11 जानेवारी ते 10 मार्च 2024 पर्यंत 2 महिने आणि आता 1 जुलैपासून 30 सप्टेंबरपर्यंत पुन्हा वाढीव अनुदान जे 5 रुपयांचं अनुदान आहे, जे वाढीव अनुदान उत्पादकाला मिळणार आहे. ही योजना दूध उत्पादकाला सुखावणारी असली तरी देखील अजूनही काही उत्पादकांना मागील 2 महिन्यांचं अनुदान मिळालेलं नाही हे वास्तव आहे. त्यामुळे आता पुन्हा सुरू असणारं अनुदान मिळेल की नाही याविषयी सभासदांमध्ये संभ्रमावस्था आहे. अनुदान योजना जाहीर झाली खरी, पण या योजनेसाठीच्या नेमक्या अटी सर्वसामान्य दूध उत्पादकाला माहिती नसल्यामुळं अनुदानापासून वंचित असलेल्या सभासदांनी आता थेट गोकुळ दूध संघाला जबाबदार धरलेलं चित्र सध्या ग्रामीण भागातून दिसून येते. पण तसं नाही आहे, वास्तव वेगळं आहे. कारण फक्त संपूर्ण माहिती ॲप्लिकेशनवर भरली म्हणजे उत्पादक 5 रुपये अनुदानासाठी पात्र झाला असं होत नाही आहे. तर सरकार नियोजित पात्रतेच्या निकषांची पूर्ण पूर्ण म्हणजे अगदी पूर्णच, अगदी 100% अतिपूर्तता करणारे उत्पादकच या अनुदानास पात्र ठरणार आहेत याची नोंद सभासदांनी घ्यायला हवी किंवा हे लक्षात घ्यायला हवं. आणि या योजनेतील हीच खरी मेख आहे.
म्हणूनच हे अनुदान मिळवायचं कसं आणि बरेच उत्पादक अजूनही अनुदानापासून वंचित असण्याला कारण काय, हे आजच्या या रिपोर्टमधून सर्वसामान्य सभासदांना समजून येईल. राज्य सरकारने अनुदान मिळवण्यासाठी काही अटी घातल्या आहेत. त्या अटी म्हणजे राज्यातील सहकारी आणि खाजगी दोन्ही प्रकारच्या दूध संघांना पुरवठा करणारा सभासद या योजनेसाठी पात्र असेल. सदर उत्पादकाची सर्व दुधाळ जनावरे ही भारत पशुधन या नवीन ॲप्लिकेशनवर नोंदीत असायला हवीत. जनावराचं आधार कार्ड म्हणजेच त्याच्या कानातील बिल्ला आणि बँकेतील खातंसुद्धा सभासदाच्या आधार कार्डाशी संलग्न असायला हवं. दूध संस्थांनी दर 10 दिवसांचं बिल हे ऑनलाईन पद्धतीनं सभासदाच्या खात्यावर बँकेत वर्ग करायला हवं. या अटी मोजक्या दिसत असल्या तरी देखील मोठा घोळ झाला आहे तो यामुळेच. उत्पादकाच्या गोठ्यातील जनावरे घरातील अनेकांच्या नावे नोंदीत असल्याचं दिसून आले आणि हेच कारण त्या सभासदाला अनुदानापासून वंचित ठेवण्यास प्रमुख कारण बनले. केंद्र शासनाकडून पशुधनाच्या विविध योजनांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि अखंड देशातील पशुधनाची नेमकी स्थिती जाणण्यासाठी भारत पशुधन हे ॲप नुकतंच लॉन्च केलं आहे. अतिशय अद्ययावत तंत्रज्ञान असल्यामुळे दूध संघांचे सचिव, गोकुळचे कर्मचारी आणि स्थानिक स्वयंसेवक अशा सर्वांनाच या नवीन ॲप्लिकेशन प्रणालीवर काम करताना अडचणी येत आहेत. जनावरांच्या नोंदीवेळी गोठ्यातील प्रत्यक्ष संख्या आणि सभासदाच्या नावावरील नोंदीत संख्या यामध्ये असणारी तफावत, संस्थांकडून गोकुळकडे मागितलेल्या माहितीमधील तफावत, आधार संलग्न नसणे, मोबाईल नंबर व्हेरीफाय नसणे या आणि अशा अनेक त्रुटींचा एकत्रित परिणाम म्हणून अनेक उत्पादक आज अनुदानापासून वंचित झालेले आहेत. थोडक्यात काय तर या ॲपवरील माहिती आणि सभासदाची प्रत्यक्ष स्थिती यामधील तफावतीमुळे उत्पादकाला अनुदानापासून दूर राहावं लागतं, हे वास्तव आहे. हे सर्वसामान्य सभासदांनी जाणून घ्यायला हवं. याबाबत गोकुळ प्रशासनाकडून माहिती घेतली असं समजलं की सर्व त्रुटींची माहिती घेत प्रत्येक सर्वसामान्य दूध उत्पादकाला राज्य शासनाचं जे प्रति लिटर 5 रुपयांचं अनुदान आहे ते मिळवून देण्यासाठी गोकुळने कंबर कसली आहे. एकही उत्पादक अनुदानापासून वंचित राहू नये यासाठी सुधारणा करणे काम सुरू आहे. यासाठी डॉक्टर दयावर्धन कामत यांच्या मार्गदर्शनाखाली पशुसंवर्धन विभाग आणि अरविंद जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संगणक विभाग कार्यरत आहे. आत्ताच्या घडीला जवळपास 43,000 दूध उत्पादकांना 15,91,62,000 रुपयांच्या दरम्यान अनुदानाचं वाटप केलेलं आहे. अजूनही जे उत्पादक वंचित आहेत, ज्या त्रुटी समोर आल्या त्या त्रुटी दूर करण्यासाठी गोकुळ मिल्क ई सुविधा नावाचं एक ॲप सुरू करून साध्या सोप्या पद्धतीने या ॲपवर सुधारित माहिती भरून ती पुन्हा एकदा राज्य शासनाकडे पाठवून अपात्र उत्पादकाला अनुदान मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं समजतंय. भारत पशुधन ॲप हे केंद्र शासनामार्फत सुरू असल्यामुळे यामधील त्रुटींची माहिती या अगोदर मिळत नव्हती, त्यामुळे सुधारणा करण्यास अडचण येत होत्या. हे जाणून घेऊन चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी संचालकांच्या प्रयत्नातून पाठपुरावा करून ही माहिती मागवून घेऊन सुधारणा करणे सुरू आहे, हे खरंच उल्लेखनीय आहे. जिल्ह्यातील प्राथमिक दूध संस्थांच्या सचिवांनी मागील अनुदानास मुकलेल्या उत्पादकांची अद्ययावत आणि बिनचूक माहिती संघाकडे द्यायला हवी, जेणेकरून गोकुळ प्रशासन ही बिनचूक माहिती राज्य सरकारकडे पाठवून पुन्हा एकदा सुरू झालेलं अनुदान उत्पादकाला मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहील. या निमित्ताने प्राथमिक दूध संस्था सचिव आणि दूध उत्पादकांनी एक लक्षात घ्यायला हवं की निर्धारित केलेल्या सर्व अटींची पूर्तता झाली तरच सदर उत्पादकाला अनुदान मिळणार आहे. कारण अनुदान निकष, पात्रता, अधिकार गोकुळकडे नसून राज्य सरकारकडे आहेत, हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि ते लक्षात घ्यायला हवं. त्यामुळे उत्पादकांनी अपुऱ्या माहिती आधारे आरोप करण्यापेक्षा वैयक्तिक माहिती सुधारित आणि बिनचूक देऊन येणाऱ्या अनुदानाचा लाभ घेणं गरजेचं आहे, असं आवाहन जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादकांना गोकुळ दूध संघामार्फत केलेलं आहे. धन्यवाद.